हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. बाप्पांचं दर्शन. तर बघा आज आहे ना बाप्पांना दिवा लावायचा राहिलेला आहे. आज नवरात्र, नवरात्राचा दुसरा दिवस. तर आता फुलं संपले, हे दारावरची फुलं तोडून आणलेली. आज जास्वंदीचं फुल बाप्पांना भेटलेलं नाही आहे, त्यासाठी म्हटलं त्याला सफेदच फुलं आता वाहून देते. तर म्हणून सफेद फुलं इथं नंदींना पण ठेवलेले आहे, गायला पण आणि बाप्पांना पण, बाप्पांच्या चरणाशी पण ठेवलेलं आहे फूल. हे बघा, आणि दिवा पण लावला गेलेला आहे. आणि उद्यालाच मी देव, कालच देव धुतले होते मी, आता दहा दिवस देव धुता येणार नाही, त्यासाठी देवांना पण दिवा लावून घेतलेला आहे. बाप्पांना पण आता ओवाळून घेतलेलं आहे. आणि अगरबत्तीचा वास तर यांना सहन होत नाही, त्यासाठी मग इथं मी धूप लावते. धूपबत्ती लावून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे ही धूपबत्ती मी इथं लावलेली आहे, ती पण ओवाळून घेते बाप्पांना. आता बाप्पांचं दर्शन रोजच तुम्हाला करवते मी. आणि बाप्पांचं दर्शन झाल्यावर आहे ना सर्व काय असं मस्त मंगलमयच होतं. आणि सर्व तुमचे काही पण कामे, आपले काही पण कामे राहतात ना, ती पण पूर्ण होतात सकाळी सकाळी बाप्पांचं दर्शन घेतल्याने. तर बघा आता इथं नमस्कार पण करून घेतलेला आहे मी. रोजचा असा दिवा लावून घेते मी. आणि आता राशा झोपलेली आहे, राशा उठली का बाप्पांजवळचा दिवा मला उचलावा लागतो आणि तिकडे देवाऱ्याजवळ ठेवून देते मग मी, कारण की ना हा दिवा आहे ना असं अद्दर हात घालते ती, त्यासाठी मग मी इथं जेव्हा झोपलेली राहते ना तोपर्यंत दिवा चालू देते, नंतर उचलून घेते. आज मस्त अशी लाल रंगाची साडी वेअर केलेली आहे मी, आज लाल रंग होता ना. तर बघा कशी वाटते साडी मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता इथलं तर आवरलं गेलेलं आहे. हे बघा बाप्पांचं खूप छान, माझे बाप्पा खूप छान आहेत बघा. तर आता आहे ना देवघराची पण पूजा करून घेतलेली आहे मी. इथं लक्ष्मी मातेचा फोटो आहे आणि मागे आहे ना बेल, बेलाचा फोटो आहे. तर बघा आता इथं तूप दूध तापवून ठेवलेलं आहे आणि पोह्यासाठी सर्व काही साहित्य काढून ठेवलेलं आहे. आता अंशू कोथिंबीर कापते, पोहे बनवते. तर चला किचन वट्टा वगैरे सर्व काही साफ झालेलं आहे, सर्व काही आवरून झालेलं आहे. आता नाश्ता झाला की नंतर स्वयंपाकच. सर्व इथं साहित्य कापलेलं आहे. आता दोडके पण कापून घेणार आहे मी आणि आज मला आहे ना दोडक्यांचीच भाजी बनवायची आहे. थोडीशी अशी शेंगदाण्याची कूट टाकून खूप छान लागते. आता गॅस पेटून इथं कढई ठेवलेली आहे. अंशू बनवते इथं पोहे. सर्व काही साहित्य कापून घेतलेले बघा, तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आधी तर शेंगदाण्याचे मस्तपैकी तळून घेणार आहे ती. आणि अशाच प्रकारे मी इथं दोडके पण कापून घेतले बघा, कढईमध्ये टाकून घेतलेले. आता पाणी टाकून धुवून घेते. अशा प्रकारे पाणी टाकून दोडके धुवून घेतले. तर चला आता गॅस पेटवून मी आहे ना इथं कढई ठेवते. कढईवर आपल्याला आहे ना आता तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि त्यानंतर राई जिरं ते पण टाकून घ्यायचं आहे. दोडके यायला लागले मार्केटमध्ये, तर चला म्हटलं नवीन भाजी काहीतरी, तर दोडकेच घेतले. मग दारावर दारावरच आलेला होता तो, मग घेऊन घेतले. तर बघा आता लसूण पण टाकून घेतले मी, एक मिरची टाकली आणि टमाटे टाकले. लसूण कुटले नाही मी, तुकडे करून टाकून दिलेले, कारण शेंगदाण्याची कूट केलेली ना त्याच्यामध्ये लसूण मी दळून घेतलेले आहे शेंगदाण्याची कूटसोबत. आता आपल्याला हे दोडके टाकून घ्यायचे आणि यांना तेलामध्ये टमाट्यांमध्ये चांगलं मस्त असं परतून घ्यायचं आहे. थोडी हळद टाकायची आहे आपल्याला, चटणी टाकायची आहे आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि परतून घ्यायचे. आता मुगाची डाळ थोडीशी धुवून टाकली आणि आता आहे ना रोजच व्हिडिओ थोडा लेटच येत येतोय, कारण की ना राशाला सांभाळणं आता खूप म्हणजे खूप ती इतकी आगाऊ झालेली आहे ना, आता इकडे पड तिकडे पड, तिच्या मागेच एक जण लागून जातं. त्यासाठी आहे ना मग ती झोपली का तेव्हाच मी आता एडिटिंग करत असते. ती आता झोपलेली आहे, झोपून गेलेली आहे. तर चला म्हटलं आता व्हिडिओ एडिटिंग करून लगेच तुम्हाला पोच करते. आता शेंगदाण्याचे कूट पण इथं टाकून घेतलेली आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. थोडीशी अशी लसलशीत भाजी राहिली ना चपात्यांसोबत खायला छान लागते आणि पोट पण छान भरतं. तर अजून थोडीशी कूट टाकली मी, तर थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला एखाद ग्लास. मिक्स करून घेतलं, परत थोडंसं पाणी टाकलं आणि बघा आता आहे ना दोन पाच मिनटं मी इथं झाकण ठेवणार आहे भाजीला. भाजी आता छान मस्त उकळायला लागली. आता आहे ना कोथिंबीर कापून घेतलेली मी स्वच्छ मस्त धुवून, आता ती पण आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. आता झाकण ठेवते आणि चला आज पुरता हा एवढाच व्हिडिओ छोटासा. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि ज्या काही नवीन ताई असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय.